मुंबईकरांसाठी एक मोठी बातमी आहे. मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूच्या लोकार्पणाचा मुहूर्त अखेर ठरलेला आहे. जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये या पुलाचं लोकार्पण होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी लोकार्पण होणार असल्याची माहिती मिळते आहे. मुंबई ते नवी मुंबई, JNPT, Mumbai Goa महामार्ग तसंच रायगड जिल्ह्यातून दक्षिणेकडे जलद गतीनं जाण्यासाठी या सागरी सेतूचा फायदा होणार आहे. या सागरी सेतूमुळे नवी मुंबई ते मुंबई प्रवास अवघ्या 20 मिनिटात शक्य होणार आहे. यावेळेस आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी.
मुंबई नवी मुंबईचा प्रवास वेगवान करण्यासाठी मुंबई ट्रान्स हार्बर लिंक आहे तो बांधण्यात आलेला आहे. याच ट्रान्स हार्बर लिंकला अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू असं नाव देखील देण्यात आलेलं आहे. 21 किलोमीटरचा हे खरं तर ट्रान्स हार्बर लिंकचा प्रकल्प आहे तो उभारण्यात आलेला आहे. या प्रकल्पाचं काम आहे ते पूर्ण झालेलं देखील पाहायला मिळतंय. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्येच या पुलाचं आहे ते उद्घाटन होणार आहे. त्यामुळे या सागरी सेतूवर मुंबई आणि नवी मुंबईतील प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामुळे नागरिकांचा वेळ देखील आहे तो वाचणार आहे. त्याच पद्धतीने इंधनाची बचत देखील होणार आहे. मात्र या प्रकल्प पूर्ण झाला असून देखील वेळ मिळत नाहीये, त्यामुळे याचं उद्घाटन केलं जात नाही असा देखील आरोप विरोधकांकडून केला जातोय. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच या पुलाचं उद्घाटन होऊन सर्वसामान्य नागरिकांना हा पूल वापरता येणार आहे.